श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. श्लोक क्रमांक एकोणपन्नासचे निरूपण. या मनाच्या श्लोकात समर्थ सांगतात की एकांतवासात मनुष्याने निवास केल्यावर काय घडते याचे विवेचन समर्थ करीत आहेत. सदा सेवी अरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे निमेळी, चळेना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. या मनाच्या श्लोकात समर्थ रामदास स्वामी सांगतात की जो मनुष्य प्राणी आपल्या तरुणपणामध्ये राहून भगवंताची साधना करतो तो भगवंताविषयीच्या ज्या काही कल्पना आहेत त्याच्या गोंधळात तो कधीही पडत नाही आणि ज्या भक्तांची श्रद्धा धड असते असा भक्त धन्य होय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.